तर ते 1400 रुपये हे त्याची किंमत आहे. म्हणजे त्यामुळे एकरी खर्च एवढा वाढलेला आहे आणि शेती एवढी घसरलेली आहे, त्यामुळे शेती आपल्याला आधुनिककडे जायचं आहे पण आपल्याला जाणं शक्य होत नाही. त्यामुळं कृषी मूल्य आयोगाने खरं म्हणजे याच्या नियोजनासाठी लागणारा खर्च, त्याचं सरकारने MSP जी आहे ते मिनिमम फार कमी असते, त्याचे बाजारभावाप्रमाणे दर जास्त असायला पाहिजेत. परंतु शेतकऱ्यांना शेतीमाल विकणं, उत्पादन खर्च जर वजा केला आणि बाजारात माल नेला, हातात काही शिल्लक राहत नाही. त्यामुळं कृषी मूल्य आयोगाने याच्यावर खूप काम करावं असं मला वाटतं. म्हणून पाशाबाईला मी विनंती केली होती की तुम्ही आणि तुमचं मार्गदर्शन या भागातील शेतकऱ्यांना होईल. तसं पाशाबाई कृषी वर बऱ्याच वर्षापासून काम करतायत, त्यांनी जरूर या सूचनेचा विचार करावा. आपल्या या आजच्या मेळाव्याला 5-6 तालुक्यातून लोक आलेले आहेत. 4 दिवस मोठ्या संख्येने लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि त्याचा उपयोग होईल. या ठिकाणी आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू हे पण उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपल्या विद्यापीठामध्ये जे संशोधन होतं, डॉक्टर सर्व्हिस करत होते, ISRने सुद्धा रिसर्च करण्याची गरज आहे. कृषी विद्यापीठ स्थापन झाले, आजही शेतामध्ये आपण गहू पेरला तर 12 क्विंटल 15 क्विंटलच्या पुढे होत नाही. आपला कापूस 10 क्विंटलच्या पुढे जात नाही. आपलं यील्ड कधी वाढणार आहे?
आपल्या इकडे कृषी प्रदर्शन यापूर्वी कधीही आयोजित झालेलं नव्हतं आणि तो उपक्रम माननीय धोंडे साहेबांनी या ठिकाणी राबवला, त्याबद्दल मी त्यांचे आभार या ठिकाणी मानतो. कारण प्रत्येकच शेतकरी आपल्या इथला पुण्याला प्रदर्शन होतं, नाशिकला होतं, त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आता मध्ये मोशीला पुण्याला प्रदर्शन त्या ठिकाणी झालं, पण आपल्या इथल्या शेतकऱ्यांना जुन्या तंत्रज्ञान जे शेतीमध्ये आलंय किंवा जे बाकी बियाण्याच्या बाबतीत जे आधुनिक बी बियाणं आलंय त्याची माहिती इथं जागेवर मिळणं हे खूप महत्त्वाचं काम या ठिकाणी झालंय. येते 4 दिवस हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. मी म्हणतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, कारण शेतीमध्ये आता मजुराची आपल्याला मजूर शेतीमध्ये उपलब्ध होत नाही आणि मग अशा वेळेस शेतीमध्ये हे नवीन तंत्रज्ञान जर वापरलं, तसं पाहता आता खेड्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात छोटे ट्रॅक्टर प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी वापरायला लागलाय. शेतीचे नवीन नवीन अवजारं सुद्धा शेतकरी त्या ठिकाणी वापरायला लागलाय. पण अजूनही प्रत्येक दिवशी याच्यामध्ये फेरबदल होत चाललाय आणि नवीन नवीन तंत्रज्ञान त्याच्यामध्ये येत चाललंय. आता धोंडे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की नवीन बियाणं त्याच्यामध्ये आलं पाहिजे की ज्याच्यामध्ये उत्पादकता वाढली पाहिजे. हे सुद्धा संशोधन होणं महत्वाचं आहे. कालच युट्यूबवर एक नवीन संशोधन त्या ठिकाणी दाखवत होते. जो आपला वाल असतो तो वाल चालू बंद करायला सुद्धा इलेक्ट्रॉनिक मशीन आता यायला लागले. चेनवरचे छोटे छोटे ट्रॅक्टर यायला लागले. खुरपणीसाठी छोटे छोटे मशीन आहेत ते खुरपणीसाठी यायला लागले. <clears throat> फवारण्यामध्ये तर 4-4 5-5 लाखापर्यंतचे ब्लोअर त्या ठिकाणी यायला लागले की जे सगळे ऑटोमॅटिक आहेत. <clears throat> तर हे आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकरी आता पाठीवर वजन घेऊन फिरायची गरज नाही. ते ब्लोअर आहेत, त्याच्यामध्ये खाली ठेवून सुद्धा आपल्याला 100-100 फुटाचे पाईप त्याच्यामध्ये आले आणि त्याच्यात फवारणी करता येते. म्हणजे जे पूर्वी पाठीवर तर त्याच्यामध्ये सुद्धा नवीन संशोधन जे आलंय त्याची सुद्धा माहिती आपल्याला या प्रदर्शनात.
त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो, मान्यवरांच्या हस्ते केला जातो आणि त्यानंतर हिंदवी स्वराज्य संस्था हे सर्व आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस, आदरणीय आमदार बाळासाहेब काका आजबे.
महाराष्ट्र गीताने या कार्यक्रमाची सुरुवात होते, तेव्हा आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर उभं राहावं. सादर.
गर्जा महाराष्ट्र माझा.
मध्ये असं म्हण आहे की कुआ चल के प्यासे के प्यास नहीं आता, प्यासे को कुएं तक जाना पडता. आपल्याला तहान लागली तर आपल्याला जावं लागतं आपली तहान भागवण्यासाठी. पण आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना कृषी विषयक दर्जेदार माहिती मिळावी आणि ती त्यांना इतर कुठेही न जाता आपल्या तालुक्यात मिळावी. साहेबांनी केले, मी त्यांचं आज खूप खूप इथे अभिनंदन करते, खूप त्यांचे आभार व्यक्त. आता आपल्याला आधुनिकीकरण शेतीमध्ये जाणून घेण्याची काय गरज आहे? तुम्ही विचार करत असाल, ताई तुम्हाला शेतीतलं काय कळतं माहिती नाही. जन्म जरी शेतकऱ्याच्या घरातला झालेला असला तरी आता काही शेती करणारी आमच्या पूर्वीची पिढी नव्हती, पण तरी सुद्धा आमच्या आता सगळ्या पिढ्या पिढ्या शेतीमध्ये गेल्या. अजून आम्हाला शेती शिकवायची काय गरज आहे, हा प्रश्न तुमच्या मनातही पडलाच असेल. पण आजच्या शेतीला आधुनिकरणाची जोड देण्याची गरज आहे, कारण आपण आधुनिकीकरण सगळीकडे चाललंय. आलंय की नाही? हो म्हणायला तिथं मुलं बिचारा सगळ्यापासून, हो ताई म्हणायला ते बरोबर आहे. तर मला सांगा, आधीच्या काळात ज्या तुम्ही बाईक चालवायचे, मोटरसायकल, त्या तशा बेगड बोजड मोटरसायकल आता राहिल्या का? आता छान दिसणाऱ्या वेगवेगळ्या रंगाच्या, कोणात कमी आवाज येतो, स्पोर्ट्स बाईक दाखवायची असेल तर जास्त आवाज येतो, अशा बाईक आल्या, आधुनिकीकरण आलं.
बाकी सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या, पण ज्या गोष्टीशिवाय ऑक्सिजन इतकीच आजच्या काळात आपल्याला ज्याची गरज आहे ते म्हणजे मोबाईल फोन. बरोबर आहे की नाही? मोबाईलशिवाय आपलं पान हलत नाही. सकाळी उठल्या उठल्या पहिले आपण मोबाईल बघतो आणि रात्री झोपेपर्यंत डोळे चिटकेपर्यंत मोबाईलवरच असतो, विशेषतः युवा पिढी. तर या मोबाईलमध्ये पण अनेक बदल आले. मला आठवतं मी कॉलेजमध्ये असताना SMS करण्या इतपतचा मोबाईल होता, मग आले अँड्रॉइड आले, मग आयफोन आले, मग ही टेक्नॉलॉजी आली, मग ती टेक्नॉलॉजी आली. अशा आता नवीन फोन मार्केटमध्ये आला की तो आपल्या हातात पाहिजे. काय करायचं या नवीन टेक्नॉलॉजीवाल्या फोनने? शेवटी काम तेच आहे. तुम्हाला एखादा मेसेज पाठवायचा आहे किंवा
प्रश्न मांडला की बाबा शेतीमध्ये नेमकं मजूर नसल्यामुळे शेतीची मोठ्या प्रमाणावरती अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली. शेतीत मजूर भेटत नाही. शहरात जाऊन दुसऱ्याच्या कंपनीत झाडू मारण्याची सुद्धा मानसिकता लोकांची झाली, परंतु शेतीत मात्र काम करायचं नाही अशी परिस्थिती आहे. आणि हे केंद्रामध्ये ताई जेव्हापासून फूडच्या बाबतीतला कायदा झाला, मनमोहन सिंग साहेबांच्या कालावधीत झाला, आणि आता सुद्धा आपल्या सरकारने कोरोना नाही, आता मालकाला मजुरांच्या दारात जावं लागतंय, म्हणावं लागतंय एक दिवस काम करतो का? तो म्हणतो सवड असेल तर मी येईन, आज नाही मला सवड, परवा येईल. कांदा लागवड करायची असली तरी सुद्धा टोळीवाली जी मावशी आहे ती म्हणते तुमचा आज नंबर लागत नाही, पुढच्या सोमवारी नंबर लागणार. अशी अवस्था शेतीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून मी माननीय धोंडे साहेबांचं अभिनंदन या ठिकाणी यास्तव करेल की स्वामीनाथन साहेबांचं नाव त्यांनी इथं दिलं, कारण या देशामध्ये कुठलंही आंदोलन शेतीच्या बाबतीत झालं तर त्याच्यातली एक मागणी कॉमन असती, पहिली, की देशामध्ये शेतीच्या मालाच्या बाबतीमध्ये स्वामीनाथन आयोगाचं लागू करा, ही पहिली मागणी प्रत्येक आंदोलनात. मग या देशाच्या सगळ्या कुठल्याही राज्यामध्ये आंदोलन हो, त्याच्यामधली पहिली मागणी ही त्या ठिकाणी.
मला असं वाटायचं की मी देशाचा अध्यक्ष झाल्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. आता मला कळतंय का नाही पहिलं समजून घ्या. पहिलं मला काय कळतंय ते तुम्हाला सांगतो, मग धोंडे साहेब जे विचारले ते सांगतो, आणि मी का करणार आहे ते बी सांगतो. सगळा खेळ सांगतो मी. मी आता कुठे माहितीये तुम्हाला?
दिल्लीच्या भोवती एक वर्ष शेतकऱ्याचं आंदोलन चाललं की 3 कृषी कायदे परत घ्या म्हणून. नरेंद्र मोदी साहेब आपले पंतप्रधान एकदा निर्णय घेतले तर रिव्हर्स घेतले की झालतच नाही. नरेंद्र मोदी साहेबांच्या आयुष्यामध्ये एकच निर्णय परत घेतला, तो म्हणजे 3 कृषी कायद्याचा. आणि ते कायदे ज्या दिवशी परत घेतले त्या दिवशी लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं, हे कायदे मी परत घेतोय का तर विरोधकांना हे कायदे समजून सांगायला मी कमी पडलो म्हणून हे कायदे परत घेतोय, हे कायदे चुकीचे आहेत म्हणून परत घेत नाही, तर मी समजून सांगायला कमी पडलो म्हणून परत घेतो आणि एक वर्षानंतर पुन्हा लोकसभेत आणतो. आणि परत लोकसभेमध्ये आणण्यासाठी लोकसभेमध्ये मोदी साहेबांनी कमिटी जाहीर केली 5 माणसाची. देशभरामध्ये 5 माणसं नरेंद्र मोदी साहेबांनी निवडले, त्याच्यापैकी एक नंबर 1 म्हणजे उत्पादन खर्च. सुरेशांना उत्पादन खर्च कसा काढायचा याच्यासाठी सरकार धोरण आणतंय आणि धोरण आणणाऱ्या 5 लोकांपैकी.
हा, काय सांगणार, काय नाव आपलं?
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक,
कुठून आलात आपण?
कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा, मंगसुळी गाव.
काय सांगणार या महाबली रेड्याविषयी?
हे जे विशेष बघा, ह्याचं नाव हिंदी केसरी गजेंद्र रेडा आहे ह्याचं नाव. आणि दररोज खाद्य बघा 15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे हो. आणि त्याला किंमत 1.5 कोटीचं वर मागितली.
सरासरी 1.5 कोटी.
हा, वर मागितले. त्या जरा कमी 2 टन वजन आहे हो त्याचं.
हा, हे हिंद केसरी गजेंद्रचं वय सरासरी किती आहे?
त्याचं आता 6 वर्ष चालू आहे हो. हा, जानेवारी, हा 6 वर्षाचं आहे.
शेतकऱ्यांना काय संदेश देणार?
ते काय ना असं एक जन्मला हिंडवायचं, चांगलं हिंडवायचं, व्यवस्था करायचं, धुवून घेऊन दूध पाजायचं, चांगलं असं होतंय हो शेतकऱ्याला.
हे दूध किती पितं सरासरी?
म्हणजे आमची 50 म्हसरं आहेत घरी.
हो.
हा, 50 म्हसरं आहेत, तिचं आम्ही दूध 15 लिटर दूध घालतो त्याला दररोज. दूध आहे.
अजून काय खात?
आणि दररोज बघा ऊस, वैरण, वाडा तसलं असलं खाते सगळं. दररोज 2000 रुपये खर्च आहे त्याचा. हा, दररोज 2000 रुपये खर्च आहे.
रोज 2000 रुपये. शेतकऱ्यांना काय संदेश देणार?
शेतकऱ्यांना असलं एक रेडा पाळावा दररोज, चांगलं होते हो, चांगलं.
जळगाव नगरीचे सन्मान करतो माननीय कोमलरावजी लोंढे सरांचं आगमन झालेलं आहे. मनपूर्वक स्वागत.
सर, काय सांगणार आजच्या कृषी प्रदर्शनाने?
डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन हे जे आष्टी तालुक्यामध्ये आता भरलं गेलेलं आहे, आज दिनांक 24 तारखेपासून 27 तारखेपर्यंत 4 दिवसाचं हे प्रदर्शन आहे. याच्यामध्ये आष्टी तालुक्यातील आणि परिसरातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक पर्वणी हे प्रदर्शन ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रदर्शनामध्ये जे काही शेती क्षेत्रामध्ये जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे.
धन्यवाद. महत्वाची सूचना आहे, शंभू महादेवा त्याच्या मूर्तीचे चरणाचे कारंजे तत्काळ चालू करावे आणि मंडपामध्ये जे दिवे आहेत, मॅटलाइट्स आहेत, ते लावण्याची कृपा आपण
दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये आणखीनही जे काही नवीन बियाणं आहे, खतं आहेत, औषधं आहेत, त्याच्या कंपन्या आहेत, सोलर मोटरच्या पंप कंपन्या आहेत, काही कृषी महाविद्यालयाने स्टॉल याच्यामध्ये लावलेले आहेत, त्यांच्याही काही प्रोडक्ट याच्यामध्ये लावलेले आहेत.
प्रदर्शन बघण्यासाठी स्टॉलच्या समोर हे सर्व आतमध्ये लोक आहेत, त्या सर्वांना विनंती आहे, मॅट टाकायला अडचण येत आहे, त्वरित लोकांना विनंती आहे, कृपया आपण सूचना करा आणि सर्वांना मंडपामध्ये यायला विनंती करा.
म्हणजे अशा पद्धतीनं तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आणि इतरही जे लोक आहेत त्यांच्यासाठी याच्यामध्ये खाऊ गल्लीसारखी एक चांगली संधी शेतकऱ्यांना किंवा गावातील लोकांना उपलब्ध होणार आहे. लहान मुलांसाठी खेळण्याचं बी याच्यामध्ये साहित्य आलेलं आहे.
2 मिनिटामध्ये कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
त्याच्यामुळं एकंदरीत सर्वच तालुक्यातील सर्वच लोकांसाठी हे प्रदर्शन 4 दिवस पर्वणी ठरणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी, शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा अशी आवाहन या ठिकाणी मी आज करतो.
सोहळा शुभारंभ अगदी थोड्याच वेळामध्ये होईल. आजूबाजूला राहिलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी यावं आणि स्थानापन्न व्हावं ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. नुकतंच त्यांचं आगमन झालेलं आहे. पाठशाळाचे आदरणीय सरपंच माननीय अभयजी कर्जे या ठिकाणी उपस्थित आहेत. सुयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. महिलाचे सन्माननीय सरपंच आदरणीय विश्वजी दहिफळे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही मनपूर्वक स्वागत. पांझरा नगरीचे.